माजवलं जात आहे असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
असं ते काही म्हणू शकतात, काही म्हणू शकतात. त्याच्यामध्ये एक आहे की सिंचन घोटाळा ही एक स्टोम माजवलेलं आहे प्रचाराच्यासाठी. याच्यापूर्वी अन्य लोकांनी केलं होतं, आता आणखी लोक त्याच्यात सहभागी झाले. महाराष्ट्रामध्ये जे काही सत्तर एकाहत्तर हजार कोटी रुपये एक्झॅक्टली आकडा मला माहिती नाही, पण खर्च झाले म्हणतात आणि त्याच्यातून काहीच निर्माण झालं नाही असं म्हणतात. मग ही सगळी धरणं उभी राहिली, ती कुठनं उभी राहिली? आज भारत जगामध्ये भारत हा एक देश असा आहे की इथं सगळ्यात जास्त धरणं आहेत आणि भारतामध्ये सगळ्यात जास्त इरिगेशन प्रोजेक्ट महाराष्ट्रात आहेत.
तर पृथ्वीराज चव्हाण यांनी हा आरोप फेटाळलेले आहेत.
नाही, कुठली मी कशी देणार? मी काय चौकशी केली होती का? सिंचन घोटाळा होता का नाही त्यात मला बोलायचं नाही. मी फक्त सिंचनाची खरी परिस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर यावी. ऐंशी हजार कोटी खर्च करून सिंचन वाढत नाही ही परिस्थिती जेव्हा समोर आली तेव्हा का असं घडतंय हे माहिती घेणं गरजेचं, म्हणून आम्ही श्वेतपत्रिका मांडली. श्वेतपत्रिका म्हणजे आरोपपत्र नव्हे.